नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ मे दोन हजार पंचवीस. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली, आवक आली सात हजार एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे बारा हजार पाचशे, कमाल दर आहे अठरा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार चारशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली दोन हजार पंचवीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे तेरा हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, आवक आलेली पाचशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आली साठ क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार, कमाल दर आहे पंचवीस हजार, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. जात आहे लोकल.